काल पुण्यात जी घटना घडली ती इतकी दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्राची मान कुठंतरी आता शर्मेने खाली जावी अशी ती कालची घटना होती. निर्भय बनो नावाची चळवळ महाराष्ट्रामध्ये काही महिन्यापासून निखिल वागळे सर असतील, विश्वंभर चौधरी सर असतील, असीम सर असतील आणि त्यांचे सहकारी असेल, यांनी सगळ्यांनी मिळून ती सुरू केली. आणि सुरू करण्यामागचं मुख्य कारण, कारण या देशाला आपल्याला वाचवायचं आहे, या देशाला वाचवायचं आहे, या संविधानाला वाचवायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपल्याला वाचवायचा आहे, समतेला वाचवायचं आहे, समता जगवायची आहे, जिवंत राहू द्यायची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमानाचा इतिहास जपायचा आहे. या सगळ्या भूमिकेतून निर्भय बनो नावाची चळवळ यांनी उभी केली. गावोगावी त्यांची भाषणं होत आहेत. मात्र आम्हाला तुमचा विचार आवडत नाही आणि आम्हाला तुमचा विचार आवडत नाही म्हणून तुमचे कार्यक्रम बंद करा, आणि जर तुम्ही कार्यक्रम बंद करणार नसाल तर आम्ही तुम्हाला नेहमीसाठी संपवून टाकू, तुम्हालाच बंद करू. ही जी काही भावना काल घेऊन पुण्यामध्ये ते गुंड जे निर्माण झाले होते ना, ज्यांना पोलिसांनी जराही थांबवलं नाही. अगदी भक्ती कुंभार नावाची एक तरुण मुलगी ती काय पळत होती, अंगावर काटा यावा असं दृश्य होतं की आजूबाजूला काठ्या आणि दगड आणि हॉकी स्टिक घेऊन जाणारी ती सगळी गुंडागर्दी करणारी ती तरुण पोरं, आणि ती भक्ती पळते, वाचवण्याचा प्रयत्न करते. त्यातले एक टकलू मामा, वय काय आहे तुमचं? त्या वागळ्याला बाहेर काढा, त्या वागळ्याला बाहेर काढा, म्हणजे काय करायचं होतं तुम्हाला? मारून टाकायचं होतं, जीव घ्यायचा होता, खून करायचा होता? आणि कदाचित तुम्ही करणार पण, कारण तुमचा बॉस बसलाय बंगल्यावर, तुम्ही म्हणताय तसं. महिन्याभरापासून महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपण म्हणत होतो महाराष्ट्राचा बिहार होऊ नये, मात्र मला असं वाटतं आता बिहारवाले म्हणत असतील आमचा महाराष्ट्र होऊ नये. इतकं भयंकर सुरू आहे. जाब विचारायला गेलं, राजीनामा मागायला गेलं तर लगेच असं स्टेटमेंट येतं की कुत्र्याचं पिल्लू जर गाडी खाली जाणार असेल तर तुम्ही माझा राजीनामा मागणार का? म्हणजे विचार आवडत नाही म्हणून त्याचा वैचारिक विरोध करायचा नाही, माणूसच संपवून टाकायचा. ही जी काही वृत्ती आहे ना, ही वृत्ती या देशामधली जुनी वृत्ती आहे. नथुरामाच्या अवलादींनी आता लक्षात घ्यावं की बाबासाहेबांची सगळीच्या सगळी लेकरं, छत्रपती शिवाजी महाराजांची सगळीच्या सगळी लेकरं तुमचा सामना कधीही करू शकतात. मूळ प्रश्न असा आहे की आम्हाला संविधानावर प्रेम आहे, आमची निष्ठा संविधानावर आहे, आमची निष्ठा ही अहिंसेवर आहे. पण याचा अर्थ हा होत नाही की तुम्ही आम्हाला बोलूच देणार नाही. ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं वातावरण अत्यंत बिघडवण्यात आलेलं आहे, ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा अत्यंत काय म्हणता येईल नाश करण्यात आलेला आहे, तो आता आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. तुमचा प्रयत्न आहे. अहो, काल एवढी दुर्दैवी घटना घडली तरी जायच्या वेळेला त्यांना कुठलंही संरक्षण नव्हतं. कार्यक्रम संपल्यानंतर वेगवेगळ्या संघटनांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मदत केली आणि त्यांना त्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या जागेवर पोहोचवलं.
पण याच्यावर जर सरकार कुठलीच भूमिका जर घेणार नसेल तर लक्षात घ्या, तुम्ही सत्तेचा अमरपट्टा बांधून आलेला नाही आहात. ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. या देशाला वाचवण्यामध्ये, या देशाला वाढवण्यामध्ये, या देशाला प्रगतीकडे नेण्यामध्ये आमच्याही बापदाद्यांचं तेवढंच रक्त सांडलेलं आहे, तेवढेच कष्ट आम्ही उचललेले आहेत, ही जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणून याच्यानंतरच्या कालावधीमध्ये जे काही उत्तर असेल ते तुम्हाला मतपेटीतून दिल्या जाणार आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. आमचा विचार समतेचा आहे, आमचा विचार सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे, हा तुम्ही थांबवू शकत नाही. आणि म्हणून सरकारला विशेष करून मला नम्र निवेदन आहे, कृपा करून महाराष्ट्राचा बिहार, युपी गायपट्टा होऊ देऊ नका. आपला एक संस्कार आहे, आपली एक संस्कृती, आपली एक प्रतिभा आहे, ती जपण्याचा प्रयत्न करा. आम्ही हिंदुत्व जपतो का? कारण त्या हिंदुत्वाची व्याख्या राष्ट्रीयत्वासोबत आहे. राष्ट्रीयत्वाची व्याख्या ही आहे की इथे राहणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याचे जगण्याचे अधिकार मिळाले पाहिजे. इथे जगणाऱ्या माणसाला समानतेचे अधिकार मिळाले पाहिजे, संविधानाचे अधिकार त्याच्यासाठी पण राहिले पाहिजेत. आणि ते जर तुम्ही होऊ देणार नसाल तर भविष्य सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणार आहे. जय महाराष्ट्र.